गेल्या महिन्यात दीड महिन्यापासून आमचे ओबीसी आंदोलन महाज्योती अंतर्गत डीच्या मुलांना नोंदणी दिनांकांना सदक्षीर मार्गाने मीडियाच्या माध्यमातून या सरकार समोर प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला पण अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर कसलं टीका केला आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर न देता प्रचंड आपण त्रास दिला पण आमची सारखीला एक न्याय आणि महाज्योतीला एक आहे आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कसला जाती वाऱ्या बरोबर आम्ही कसा करण्याचं कारण असतो की अजितदादा पवार या अर्थमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सारखीचं दायित्व घेतलं पण महाज्योतीला मात्र वाऱ्यावर सोडलं ते बहुकी सगळी खात्री बहुजन कल्याण चाल अंतर्गत पण सारखीचं स्वजातीच स्वजातीचं मग अण्णासाहेब पाटील आदिवाद असत किंवा सारखी मात्र म्हटलं हजारोपटीचा निधी हेच आजीदादा पवार महाजातीवादी मानू द्या परत तुम्ही आम्हाला म्हणता आमची जीभ घसरली आम्ही वेळोवेळी सनदशीर मार्गाने आमची भूमिका मांडत असताना आमच्या पी एच डीच्या ज्या मुली आहेत जे स्टुडंट आहेत पुण्यापासून मुंबईपर्यंत चालत आले तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना किंवा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना अजितदादा पवारांना या गोष्टी अजूनही कळलेल्या नाही काल परवा अजितदादा पवार सारथीची बिल्डिंग बघायला पुण्यामध्ये गेले त्या बिल्डिंगसमोर थोडंसं पाणी साचलं तर हाच अजितदादा पवार त्या पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना झापतो पण आमच्या महाज्योतीच्या संस्थेला एक हजार स्क्वेअर फुटाचं एक कार्यालय बोलू म्हणून आम्ही आज समुद्रामध्ये उड्या घेतल्या होत्या आमच्या सर्व माता म्हणजे आमच्या भगिनी पी एच दु� डीचे स्टुडंट सगळी मुलं त्यामध्ये होती अजित पवारांनी लवकरात लवकर सारखीपेक्षा दुप्पट निधी महाज्योतीला दिला पाहिजे त्याचं कारण असं आहे की महाज्योतीची विद्यार्थ्यांची संख्या महा जास्त आहे आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नेमले पाहिजे त्यांना पैसे दिले पाहिजे आणि महाज्योतीला निधी मिळाला पाहिजे यानंतर आकडेवारी सविस्तर आकडेवारी आमचे मित्र ॲडव्होकेट मंगेश ससाडे कुंडसार या संदर्भामध्ये गेल्या एक दीड वर्षापासून मैदानावर आले आता तीनशे कोटी सारखेला बारखेला महायुतीला सँक्शन झालं त्यातले नव्वद कोटी या वित्त विभागाने अर्थ खात्याने कमी करून आता ज्या पुरवणी मागण्या या पावसाळी अधिवेशनामध्ये लागलेल्या या पुरवणी मागण्यामध्ये महायुतीच्या संचालकांनी सातशे तीस कोटीची मागणी केली होती आणि त्यानंतर जो पुरवणे जो अर्थसंकल्प मार्ग सादर केला त्याच्यामध्ये फक्त दोनशे तीस कोटी ते वृत्त महायुतीला दिले पाचशे तीस कोटीचं तब्बल आम्हाला तोंडाला पाणी पुसलेली आहे ते आम्हाला लागणारे जो खर्च आहेत तो आणि ते दोनशे तीन तीन कोटी फक्त दिलेले ते नागपूरला आणि नाशिकसाठी पुण्यामध्ये महाज्योतीचं ऑफिस आहे तर सारथीची विभागीय कार्यालय आणि सारथीचं मुख्यालय सात दहा आठ नंतर बिल्डिंग आहे दीडशे दोनशे दोनशे पूर्वीचा निधी ना आहे औरंगाबाद असेल कोल्हापूर असेल त्यानंतर नाशिक असेल नागपूर असेल विभागीय कार्यालयात हेक्टरमध्ये जागा दिलेली आहे करोडामध्ये निधी दिलेली आणि महाज्योतीला हा दुजाभाव कारण की अजितदादानी नियोजन खात्याकडे साजरी घेतलेली आहे अण्णासाहेब पाटील महामंडळ दिले यावर्षी अण्णासाहेब पाटील महामंडळाला तब्बल साडेसातशे कोटी दिले आणि ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला पैसे दिले ते फक्त को साडेसात कोटी एवढा मोठा भाव ओबीसीच्या बाबतीत आणि ओबीसी हे महाराष्ट्राच्या पंचावन्न अठ्ठावन्न टक्के लोकसंख्येमध्ये असताना महाज्योतीच्या विद्यार्थी जे अप्लाय करतात आणि सारखी बातमीचे ते करतात याची जर आपण प्रकोशन काढलो तर तब्बल पट जास्त महाज्योतीचे विद्यार्थी ओबीसीचे विद्यार्थी याच्यामध्ये कंप्लीट करत असतात त्यामुळं आम्हाला चारपट निधी पण कमी पडणार आहे पण तरी पण नुसतं म्हणायचं की जे सारखीला वाढतीला ते मादितीला दिले ते दिलेले पण नव्वद कोटी काढून घ्यायचे एवढ्या प्रकार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो भेदभाव केला जातोय डिस्क्रिमिनेशन केलं जाते पणच्या बाबतीत त्यामुळं आम्ही आता किती दिवस सांगतो त्यामुळे या पावसाळी अधिवेशनामध्ये हा आमचा विषय जर मार्गी नाही लागला तर आमचा हा संघर्ष चालूच राहील त्या आमच्या माता भगिनी याची लहान मुलं घरी ठेवून आलेले आहेत एक दीड वर्षापासून यांचे हे संशोधक आहेत हे महाराष्ट्राला पुढे ने नेणार yeah. आहेत आणि ह्या हे पी एच डी हे डॉक्टर होणाऱ्या विद्यार्थ्यांना जर अशा प्रकारे आंदोलन करतात करावं लागत असेल तर एवढं मोठं दुर्दैव्य महाराष्ट्रामध्ये नाही त्यामुळे आदिल दादाच्या हातामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धाच्या चाव्या दिल्या तर त्यांना समान निधी देण्याचे समज मुख्यमंत्र्यांनी दिले पाहिजे समोर बघा समोर बघा

Terima kasih telah menonton